शिवलिंगाला अर्धी प्रदक्षिणा का घालतात? काय आहे यामागचे रहस्य? तुम्हाला माहिती आहे का? प्रदक्षिणा घालताना नेहमी गणपती आणि मारुतीला 3 प्रदक्षिणा घालाव्यात. राम, कृष्ण अशा विष्णूच्या कुठल्याही अवताराला 4 प्रदक्षिणा घालाव्यात. देवीला नेहमी 3 प्रदक्षिणा घालाव्यात. मात्र mahadev शिवशंकरांना कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. शंकराला नेहमी अर्धी प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा घालताना कधीही मध्येच थांबू नये. ज्या स्थानावरून प्रदक्षिणा सुरू केली आहे त्याच जागी ती संपन्न करावी. शिवलिंग असलेल्या शिवनिर्माल्य ओलांडू नये. असं म्हणतात की शिवनिर्माल्य ओलांडल्याने मानव शक्तिहीन होतो. निर्मली याचाच अर्थ जलधारी किंवा सोमसूत्र असंही म्हटलं जातं. सोमसूत्रात असलेली ऊर्जा ही अतिशय गरम आणि शक्तिशाली असते. जेव्हा शिवलिंगावर अभिषेक करण्यात येतो, जल दुधाने अभिषेक घातला जातो, तेव्हा जलधारीतून तो बाहेर पडताना ऊर्जा त्यात विलीन होते आणि ही ऊर्जा आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी चांगली नसते. असं म्हणतात, जर आपण सोमसूत्र पायाने ओलांडल्यास ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करते आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होतो.